नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत मालवणी कोकणी पद्धतीतला सरास बनणारा हा पदार्थ म्हणजेच आंबोळ्या. मऊ लुसलुशीत जाळीदार अशा आंबोळ्या. तर आंबोळ्यांचा बेत आखायचा असेल तर पूर्वतयारी ही करावीच लागते. अचूक प्रमाण असेल तर आंबोळी ही आपली उत्तम बनणारच. तर ह्याच अचूक प्रमाण कसं वापरलेलं आहे, त्याचसोबत पीठ कसं फुलून येईल म्हणजेच फर्मनंट कसं होईल, कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स यूज केल्या पाहिजेत हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओ सांगणार आहे. आणि त्याचसोबत चविष्ट असा चिकन मटणला मागे टाकणारा काळा वाटाण्याचा सांबारा म्हणजेच काळ्या वाटाण्याची उसळ ही सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे पीठ छानपैकी असं फर्मनंट झालेलं आहे म्हणजेच फुलून आलेलं आहे. तर हे पीठ कसं फुललं पाहिजे आणि आपली मऊसूद जाळीदार आंबोळी व्हायला पाहिजे. तर इथे मी 3 वाटी जाडे तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर रेशनिंगचे असतील किंवा गावचे तांदूळ असतील, अगदी उकडे तांदूळ असतील ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर 3 वाटीसाठी 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा वाटी चणा डाळ घेतलेली आहे. 1 चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत. मेथीच्या दाण्यामुळे आपल्याला ही जी आंबोळी याला छान असा सुगंध येणार आहे आणि चविष्ट चव सुद्धा येणार आहे. तर हे तांदूळ ह्या सर्व वस्तू मी तिन्ही वेगवेगळ्या भिजत घातल्या होत्या. सकाळी 11ला भिजत घातलेल्या, तर आता संध्याकाळी मी हे 9 वाजता हे वाटून घेत आहे. 3 पाण्यातून स्वच्छ धुवून आपण हे सर्व भिजत घालणार आहोत. त्यानंतर त्यातलं सगळं पाणी काढून आपण हे वाटून घेणार आहोत. छान असं वाटून तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या वाटून झाल्यानंतर आपण हे सर्व पीठ एका मोठ्या पातेल्यात काढून घेणार आहोत आणि हाताने छानपैकी असं मिक्स करून आपण हवाबंद म्हणजे जिथे गरम उबदार जागा असेल तिथे आपण हा पातेलं हे ठेवणार आहोत. जर का तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर तुम्ही हे पातेलं उचलून मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा ठेवू शकता. अगदी पीठ सुंदर असं फुलून येतं म्हणजेच फर्मनंट होतं. तर आता हे बघा, मी सकाळी 9ला हे पातेलं उघडलेलं आहे आणि पीठ छानपैकी असं फुलून आलेलं आहे. इंचभर हे पीठ फुलून आलेलं आहे आणि हलकं फुलकं सुद्धा झालेलं आहे. तर अगदी हलक्या हाताने ह्या पिठाला आपण असं मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला जेवढ्या आंबोळ्या करायच्या आहेत तेवढं पीठ तुम्ही एका साईडला काढून घ्या. बाकीचं पीठ तुम्ही 4 ते 5 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर जेवढे गरजेचं पीठ आहे त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्या आणि आंबोळ्यांना सुरुवात करूया.
तर आता इथे मी भिड्याचा तवा घेतलेला आहे आणि नारळाच्या किशीने इथे तेल लावणार आहे. नारळाची किशी तुम्हाला वापरायची नसेल तर जो आपला ब्रश असतो त्याने सुद्धा तुम्ही लावू शकता. अगदी कांद्याने सुद्धा तुम्ही हे तव्याला तेल लावू शकता. कांद्याने खरपूस अशी चव सुद्धा येते. आता इथे मी पळीच्या साहाय्याने किंवा अगदी वाटीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हे बॅटर आपल्या ह्या भिड्याच्या तव्यावर घालू शकता. अगदी हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे आणि झाकण मारून एक अर्धा मिनिट ठेवायचं आहे. आता आंबोळी शिजली की नाही हे कसं ओळखायचं, तर वरची जी बाजू असते ती कोरडी व्हायला लागते. कोरडी झाल्याच्या नंतर साईडने तेल घालून आपण पलटवून घेणार आहोत. उलटी बाजू शेकायसाठी अगदी मिनिटभर सुद्धा लागत नाही. पोळी पटकन तयार होते. अगदी उत्तप्प्याचं जशी जाडी असते तशीच आंबोळीची ही जाडी असते. अशा पद्धतीने आपण ह्या आंबोळ्या करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी सुटलेली आहे आणि घरभर असा मस्त आंबोळ्यांची सुगंध येतो. आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे भिडं नाहीये, तर भिडं नसेल तर अजिबात टेन्शन घेऊ नका. आपला जो डोस्याचा तवा असतो त्याच्यावर सुद्धा तुम्ही ह्या आंबोळ्या बनवू शकता. आता माझी थोडी घाई आहे तर इथे मी एका साईडला भिडं लावलेलं आहे आणि एका साईडला डोशाचा तवा लागलेला आहे. ॲट अ टाइम 2 ते 3 पोळ्या तयार होत आहेत. तर वापरलेल्या प्रमाणात तुम्ही 35 ते 40 आंबोळ्या बनवू शकता. तर आपण आता काळ्या वाटाण्याची उसळ म्हणजेच काळ्या वाटाण्याचा सांबारा ची रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी रात्री 6 ते 7 तास काळे वाटाणे भिजत घातले होते. त्यानंतर भिजल्याच्या नंतर 3 पाण्यातून स्वच्छ धुवून आपण हे कुकरला लावणार आहोत. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की आमचे काळे वाटाणे शिजले जात नाहीत, तर पटकन शिजण्यासाठी मी तुम्हाला इथे टिप्स व ट्रिक सांगत. त्यामध्ये तुम्ही 2 चमचे तेल, हिंग चिमूटभर आणि हळद घाला, म्हणजे काळे वाटाणे मऊसूत शिजले जातात आणि चवीनुसार थोडंसं मीठ सुद्धा घाला. आपण एक 6 ते 7 शिट्या काळ्या वाटाण्याला काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडेसे वाटीभर काळे वाटाणे आपण मिक्सरला दरदरीत वाटून घेतलेले आहेत. आता ते वाटण आपण काय करणार आहोत ते पुढे व्हिडिओत मी सांगणार आहे. मातीचं भांडं छान तापलेलं आहे. आपण इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे, मोहरी व जिरं फोडणीला घातलेलं आहे आणि ताजा ताजा तेजपत्ता आपण या फोडणीवर घालणार आहोत. तेजपत्ता आणि कढीपत्ता. कढीपत्ता हा झाडाचा काढून घेतलेला आहे, मी स्वच्छ धुतलेला आहे. त्यानंतर फोडणीला खूप सारा लसूण ठेचून घालणार आहोत आणि लसणाचा एक मस्त असा आपल्या सांबाराला चव येणार आहे. तर लसूण छानपैकी असे तेलावर परतल्यानंतर आपण इथे तेजपत्ता घातलेला आहे. तेजपत्त्याने आपल्या काळ्या वाटाण्याच्या उसळीला सुंदर असा सुगंध आणि चव सुद्धा येणार आहे. इथे आता मी कढीपत्ता घातलेला आहे, थोडासा कांदा फोडणीला घातलेला आहे, छानपैकी असा तेलावर परतवून घेणार आहोत. थोडंसं हिंग घालून घेणार आहोत आपण. छान परतलेला आहे. तर आहा, काळ्या वाटाण्याची उसळ म्हणजे अगदी चिकन मटनला मागे टाकणारा व्हेजसाठी पर्याय.
तर आता तेलावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, हळद घालून घेतलेले आहे आणि हा घरगुती लाल तिखट मसाला, कांदा लसूण मसाला, धणा जिरा पावडर आणि आपलं हे मालवणी वाटण छानपैकी तेलाला तवंग येईपर्यंत आपण हा हे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा तवंग आलेला आहे. आहा, रंगही खूप छान दिसतो आहे. काही छान परतून घेतल्यानंतर एक 5 मिनिट आपण छान तेलावर परतून घेतलेलं आहे. आता आपण इथे जे काळे वाटाणे वाटून घेतलेले आहेत ते आपण घातलेले आहेत. याने काय होणार आहे, आपल्या काळ्या वाटाण्याच्या उसळाला दाटसरपणा आणि मस्त अशी चव येणार आहे. तर कोणत्याही कडधान्यांच्या भाज्या तुम्ही करताना थोडेसं त्यातलं कडधान्य मिक्सरला वाटून घ्यायचं, म्हणजे भाजीला छान तरी सुद्धा येते आणि चव सुद्धा येते. तर आपण उकडून घेतलेले काळे वाटाणे ते सुद्धा घातलेले आहेत आणि इथे मी जेवढं पातळ किंवा घट्ट ठेवायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि अशी मस्त दणदणीत उकळी काढून घ्यायची आपल्याला एक 5 मिनिटं तरी. मस्तपैकी असं ह्या मातीच्या भांड्यात उकळी येत आहे आणि आतल्यात शिजलेही जातात. आता चवीनुसार आपण ह्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे, खूप सारी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आपला काळ्या वाटाण्याचा उसळ म्हणजेच काळ्या वाटाण्याचा सांबारा तयार झालेला आहे. तर मंडळी, काळ्या वाटाण्याचा सांबारा आणि आंबोळीची रेसिपी जर का तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. Thank you.